इलाही, ये बंदा अफजल खान शिवाजी भोसला को हुजूर के सामने पेश करेगा, जिंदा या मुर्दा.
मरहबा, सुभान अल्लाह.
को अफजल खान की छावनी में दाखिल होने का फरमान रवाना किया जाए.
तुला फोन करतो तर.
माँ बदौलत के हुक्म की तामील जल्द अज जल्द की जाए. हुजूर के हौसला अफजाई का शुक्रिया.
कुठली बँक?
उम्र दराज हो.
Indus bank.
तुम्हारी तारीफ ता कयामत रहेगी.
मलिकाए आलम, जर्रा नवाजी का शुक्रिया.
बस इर्शाद अली हो जाए.
मी भेटल्यावर तुला फोन लावतो.
खुदा हाफिज.
तुम्हाला
खान आझम अफजल खान मोहम्मद शाही.
आयसीआयसी बँकेजवळ. मी येतो आयसीआयसी बँकेजवळ. आयसीआयसी बँकेजवळ आलो. 10 वाजेपर्यंत.
आवाज आया कि अफजल, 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 अफजल.
उबल रहा है लहू रगों में, अब ये तूफान होगा. कौन है? चल साथी चल आगे, चल साथी चल आगे, गाजी चल, मुजाहिद चल, गाजी चल, मुजाहिद चल.
अफजल खान मोहम्मद शाही को नामजद किया है. माँ बदौलत तुमको हुक्म फरमाते हैं कि तुम शिवाजी को छोड़कर खान आजम अफजल खान के साथ शामिल हो जाओ. अगर तुम शाही मुलाजिमत में दाखिल हुए तो माँ बदौलत तुम्हें माला माल कर देंगे, जागीर बख्शेंगे. और याद रहे, माँ बदौलत के हुक्म की तामील जल्द अज जल्द की जाए.
तुमचं मन पाहिलं, आमचं चुकलं. रागावलात नाही?
नाही रे राजा, तुझ्यावर रागावता येत नाही बघ.
नाईक, वक्त बाका आहे.
तुळजा भवानीवर घा घालून शांत उडत येतोय अफजल खान. अक्षी.
शमशेर बहादर बांदर आले, हिम्मत बहादर शिळमकर आले, सेना धुरंधर जगताप आले, जंग बहादर इंगळे आले, अरकान दौलत फाळके आले, जप्तन मुल्क भोईटे आले,
समशेर पाजळीत धायबर आले, फिरंग पेलीत मारणे आले, झेंडे नाचवीत शितोळे आले, भाले झेलीत थोपटे आले, पट्टा तोलीत पायगुडे आले, भंडार उधळीत धायगुडे आले, चौखूर दौडत थोरात आले, जमदार फिरवीत दाभाडे आले, शमले उडवीत काकडे आले, गिळकोट गर्जत बंडगर आले,
विश्वासराव आले, हिम्मतराव आले, हैबतराव आले, झुंजारराव आले,
तुपे आले, कंक आले, सावरे आले, तावरे आले, पवार आले, गुजर आले, सगळे आले, सगळे आले. आकाश पाताळ दणाणून गेलं.
बघा बघा महाराज, ही मावळची हत्यारबंद भवानी आपल्या हजार हजार हाताने तुमच्या पाठीशी उभी आहे. अहो साहेब, तुम्ही आता काय बी चिंता करू नका सा.
नाही नाईक, मला चिंता वाटते ती हा खान जिवंत परत जाईल की काय याची. राजे, तुमच्या वडिलांचा या खानानं अपमान केला. तुमची थोरली भावजई याच्याच दगाबाजीमुळे विधवा झाली हे विसरू नका राजे. मला
अकाल मृत्युहरणम विघ्न व्याधी विनाशनम अंबा पादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम्.
उदयोस्तु उदयोस्तु जगदंब. आऊसाहेब, तुमची इच्छा पूर्ण करण्याचं मला सामर्थ्य द्या.
लई लई हैराण झाली धरा, आला बया उठाण महिषासुरा, तुडवितो नवखंडा चौपुरा, कोण बया वाचील या लेकरा.
महाराज,
महाराज,
महाराज, महाराज,
महाराज, लई लई धोका आहे तत.
आमास्ती संगती घ्या.
नाही नाही जीवलगांनो, नेमून दिलेलं आपापलं काम चोख करा, एक दिलानं वागा. पण दादांनो, निर्वाणीचं सांगतो, मला काही दगाफटका झाला, मी मारला गेलो.
नका नका महाराज, असं काय बोलू नका, असं काय बोलू नका.
तो आओ आओ, अपनी सारी शेखी छोड़कर इस अफजल खां को गले लगाओ. आओ.
आणि आणि
हार्दिक हार्दिक धन्यवाद. अवघ्या काही क्षणात सुरू करीत आहोत.
ज्ञानेशाची अमृतवाणी, ज्ञानेशाची अमृतवाणी, वेरुळाची नाजूक लेणी, पंडितरावांची ही लेखणी, समशेरीचे तळपे पाणी. पंडितरावांची ही लेखणी, समशेरीचे तळपे.
पण याच गोकुळच्या डोहात एक भयंकर कालिया शिरला. अमीर उल उमरा शायस्ता खान.
स्थळ दिलाय म्हणे. 1.25 लाख फौज, 400 तोफा, 500 हत्ती.
शाहिस्ते खान वेडा आहे.
वेडा?
वेडा नाही तर काय? अगं, त्याला आपल्या या त्याच्या हत्तींचा आणि अवजड तोफांचा काय उपयोग? त्याच्या एकेका हत्तीचं बळ आमच्या एकेका मावळी मनगटात आहे. कोणा 52 सल्तनतीच्या सुलतानापाशीही नाही अशी ही मावळी मनगटांची दौलत लाभली.
तेरे पास पहुंच जाऊंगा, ये वक्त भी वफादार है, वक्त भी वफादार है, वक्त भी वफादार है. तेरी कसम मैं उसे हटा दूं, पर्दा बड़ा नादार है.
तेरी होगी जीत
उसी में और तेरी वो हार है, मेरी होगी जीत उसी में और तेरी वो हार है.
उठाएगा अगर तू पर्दा, बुरखा है, नकाब है, क्या होगा फायदा है. मेरी होगी जीत उसी में और तेरी वो हार है. बुरखा नहीं, पर्दा नहीं, पोशा पहरेदार है. मेरी होगी जीत उसी में और तेरी वो हार है.
तेरा पर्दा, तेरा बुरका, तेरा नकाब, तेरा गोशा, उठा दूं तो हटा दूं तो दिखेगा इश्क का आईना. ते मेरी सूरत उसी में देखूं, अल्लाह वही भगवान है. तेरी सूरत मेरे इश्क की बस एक ही पहचान है. तेरी सूरत मेरे इश्क की बस. मिलने अपने यार से. ए, भूताटकी झाली, भूताटकी झाली बाया, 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 भूताटकी झाली.
त्यांची झडप पडली सुरतेवर. शहर सुरत, या सुरत शहराच्या बाहेर मुलाहिजा न करो, मार डालो, गिरफ्तार करो, किसी का भी मुलाहिजा न करो, मुलाहिजा न करो.
Oh God, oh God, save us, save us.
आप लोग अंदर कैसे नहीं आए? मैं तो समझती थी कि आप शिवाजी राजा के लोग हमको मार डालेंगे. हमारा घर बार लूट कर.
इस घर में सिर्फ एक औरत अपने बच्चों के साथ रहती है, यह जानकर हमारे शिवाजी राजा ने आपकी रक्षा करने के लिए हमको भेज दिया है. मुघल सरदार दिलेर खान पठाण पुरंदरगडावर चालून निघाला. गडाला मुघली फौजेचे मोर्चे लागले. खानाचा तोफखाना दणाणू लागला. पुरंदरगडावर महाराजांचा नामजात किल्लेदार होता मुरार बाजी देशपांडे.
माझ्या मर्दांनो, सिकंदर शमशेरीचे फर्जंद आहात तुम्ही. जिजाईल अंदाजाच्या मुशरफीचा शिरपेच तुमच्याच माती झळकावा. मरणाऱ्या मोगलांची नावं जगदंबेनी तुमच्या तलवारीवर लिहिली आहेत. मारा मोगलांना आणि हिशेब द्या जगदंबेला. घ्या तुळजा भवानीचं नाव, लावा भारी मळवट आणि घाला दिलेर खानावर झडप. तुळजा भवानी की.
आणि बादशाह औरंगजेबानं महाराजांना कैद केलं.
बया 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 बया, कसं झालं चेटूक झालं कळत नाही. बया भूताटकी झाली, बया भूताटकी झाली, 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 भूताटकी झाली, बया भूताटकी झाली. हो, अहो गेलं गेलं राजा निष्ठून गेलं, गेलं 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 राजा निष्ठून गेलं, नाकातलं गेलं की कानातलं गेलं, फुरकन गेलं, अहो उडूनच गेलं. चटूक झालं नटूक झालं कळत नाही. बया भूताटकी झाली, बया भूताटकी झाली, भूताटकी झाली, बया भूताटकी झाली, भूताटकी.
पोहोचला. प्रत्येक तोफ दिल्ली आग्र्याकडे तोंड करून गरजत होती. सगळे सुखरूप येऊन पोहोचले आणि आऊसाहेबांच्या पंखाखाली विसावले.
त्यातलाच हा बिचवा मदारी मेहतर. मदारी बेटा, केवढं केवढं केलंस तू. आऊसाहेब, या पोरानं आग्र्याच्या कैदेत तुमच्यासारखी आमच्यावर माया केली, केवढं जपलं सांभाळलं आम्हाला. नाही आऊसाहेब, कोंढाण्याचा मान माझा आहे. आंधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. स्वराज्याची पुन्हा प्रचंड चढाई सुरू झाली. पहिला भंडार उधळला तानाजीनं सिंहगडावर.
तू ग माझ्या मैने, तू ग माझ्या राणी, तू ग.
उज़बेकी और फिरंगी फौज बंद सरदार, जिन्हें शिवाजी ने शिकस्त दी, सारी इज्जत मिट्टी में मिला दी. थांबा, थांबा. क्यों क्यों शिवाजी को फतेह हासिल हुई? हमारी तरह फौज
या भाग्याचे स्वागत करिता उचंबळोनी सातही सरिता. या भाग्याचे स्वागत करिता उचंबळोनी सातही सरिता. रायगडासह दुर्गमवाटी अमृतात न्हाले, श्री शिव राजेश्वर झाले, श्री शिव राजेश्वर झाले, श्री शिव राजेश्वर.
राजमाता जिजाऊ साहेब. शिवाजी राजाची आई होणं सोपं नव्हतं बरं. ते राजमाता पण एकदा शिवाजी राजाला जन्म देऊन संपत नव्हतं, साजरं होत नव्हतं. आयुष्यभर शिवाजी राजा मृत्यूशी लपंडाव खेळत होता. त्यांचा रायगड झाला होता. आऊसाहेबांच्या मांडीचं आज रत्नजडीत सिंहासन झालं होतं. आऊसाहेबांच्या अंगाई गीतांचे आणि उपदेशांचे आज वेदमंत्र झाले होते. आऊसाहेब.
थांबा. तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा.
ही पृथ्वी माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतःहून सिंहासनावरून खाली उतरीन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करील आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन.
मावळ अवघे चौशात झाले, आईचे डोळे ग आनंदी ओले, निर्भय झाला सुवासिनिया, अक्षय लाभो कृपा. जय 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 शिव कृपा. बैसला राजा ग सुवर्णासनी, सादरे सादरे सोयरा राणी, कृष्ण भोग भाग्यास कोणी, सूर्याच्या चंद्राच्या निरंजनी, ओवाळू आरती पुरवंडी करुणी, चालुनी प्राणांच्या धुमा. जय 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 शिव कृपा. जय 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 शिव. श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले.
बारा मावळ हा उभी रोपटी, निर्भय झाली हा अवघी घरटी. बारा मावळ हा उभी रोपटी, निर्भय झाली हा अवघी घरटी.
मोती पिकले या मातीतून, मोती पिकले या मातीतून, सुगंध दरवळले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले.
केली सत्ता दंड चालली, सदानंदी उदो झाला, सुख संतोष पावला. एकची मागणे आता द्यावे ते मज कारणे, तुझा तू वाढवी राजा, शीघ्र महासी देखता, शीघ्र महासी देखता. जय जय रघुवीर समर्थ.
नाचतो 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 दर्या, राजा होतोय र, होतोय र, होतोय र घेरियाचा सर्जा. ओ खांदेरी टोपीवाल्याला टोपीवाल्याला घाम
May it please Your Majesty, it is indeed due to a lucky turn of events that by the grace of God we have been given an opportunity of being an eyewitness to this auspicious occasion of Your Majesty's coronation. On behalf of His Majesty, the King of England, and the Most Honorable, the East India Company, as their representatives, we convey to you, Sire, our sincere regards and heartfelt congratulations.
Chhatrapati झाले, श्री शिव छत्रपती झाले. रायगडावर शिव प्रभू हे राजेश्वर झाले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले.
शिवरायांना प्रसन्न तुळजा आज उषःकाली.
श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले. तख्त मांडिले सामर्थ्याचे, शिवरायांनी षटकर्त्याचे.
रामच करता रामच भोक्ता, रामच करता रामच भोक्ता, प्रचितीस आले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले.
शिव छत्रपती की. शिव छत्रपती की.